रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपल्याला अशी भाजी बनवायची की ती मुलं सुद्धा खाणार आणि मोठे सुद्धा खाणार, एवढी छान अशी मस्तपैकी हटून गावकडच्या पद्धतीने आज आपण भाजी बनवतो. तर भाजीमध्ये घालणार आहोत शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ. तर हे हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाण्याने एवढी छान अशी मस्तपैकी भाजी लागते ना. तर भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. खूप छान अशी मस्तपैकी टेस्टबाज होती. त्याला थोडीशी कोथिंबीर वगैरे आणि हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे मुलं एवढे आवडीनं खातात ना, जे पण कोणी पालकची भाजी खाते नाही तेवढी छान मस्तपैकी भाजी खाणार का ते बोटं चाटून चाटून खाणार, एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याला पालकची भाजी होती. तर चला वेळ वाया न घालवता आज आपण पालकची भाजी कशी बनवायची शेंगदाणे हरभऱ्याची डाळ घालून, तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बनवतो तर भाजी मस्तपैकी छान अशी कट करून घेतलेली आहे. ताजी एकदम ताजी भाजी आहे, जे पण कोणी खाणार नाही त्यांना पण खूप आवडेल अशी छान अशी भाजी बनवायची. हटून भाजी बनवली जाते, हटून आणि तुम्ही गरगट म्हटलं तरी चालेल. तर इथे आपण भाजी छान अशी कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी एक वाटीमध्ये शेंगदाणे भिजत घालून घेतलेले. गरम पाण्यामध्ये शेंगदाणे थोडीशी भिजून घ्यायचे, थोडीशी हरभऱ्याची डाळ ती पण भिजून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला लागणारी मिरची तर इथे घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि शेंगदाणे. तर भाजी फोडणीला टाकून देऊया. इथे आपण पातेल्यामध्ये भाजी करतो, तुम्हाला कढईमध्ये करायची असेल तर कढईमध्ये करून घ्यायची. पातेल्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेले, जिरे घालून घेऊया, एक टीस्पून जिरे घालून घेतलेले. आपल्याला लगेचच भाजी घालून घ्यायची. त्याच्या आधी आपण कोथिंबीर घालून घ्यायची, भाजी घालून घ्यायची, एक चमचा मीठ घालून घ्यायचे, डाळ घालून घ्यायची, शेंगदाणे घालून घ्यायचे, छान अशी खालीवर करून घ्यायची. आता आपल्याला पाणी न टाकता भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत आपल्याला मसाला बारीक दळून घ्यायचा आहे. बिना पाण्याचीच भाजी शिजवून घेऊया. इथे भाजीवरती झाकण ठेवलेलं होतं, झाकण काढून बघू तर बघा बिना पाणी टाकता भाजी खाली गेलेली आहे. तर आपल्याला इथं पाणी टाकायची गरज नाही, आता भाजी हटून घ्यायची छान अशी. इथे आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे बघा. तर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे. परत एकदा फिरवून घेऊया. इथे आपण बाजरीचं पीठ घालून छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि आता आपण भाजी पण छान अशी हटून घेतली, घालून घ्यायचं आहे मसाला. इथे पाणी घालून घ्यायचं आहे मसाल्याच्या भांड्यातून. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढं तुम्ही पाणी घालून घ्यायचं, मसाला पण वाढून घ्यायचा भाजी जास्त बनवायची असेल तर. छान अशी उकळून घेऊया. आता याच्यावरती आपण पाणी वगैरे काही घालायचं नाही. इथे भाजीला छान अशी उकळी आलेली बघा, किती छान अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे. आणि हे खाता वेळेस मुलांना शेंगदाणे लागले तर भाजी खूप आवडीनं खातात, शेंगदाणे डाळ खूप आवडीनं खातात, म्हणून याच्यामध्ये शेंगदाणे आणि डाळ घालायची असते. आता आपण वरतून याला फोडणी देणार आहोत. इथे आपण फोडणीला घेतलेलं एक चमचा तेल, एक चमचा जिरे आणि थोडंसं लसूण. छान असं मस्तपैकी कडकडीत आपण आता या भाजीला तडका देणार आहोत.
वरतून तडक्याची चवच वेगळी लागते, म्हणून वरतून तडका द्यायचा पालकच्या भाजीला. कधीतरी एकदा वेगळा देऊन बघायचा. तर खूप छान अशी मस्तपैकी भाजी होती. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.